म्हणून मी म्हणतो की देवाला मागत राहतात, आपण स्वार्थपूर्ण भक्ती करतो. असं कोणीच नाहीये जे निस्वार्थपणे ईश्वराची भक्ती करते.
भक्तीचं
ईश्वराची गरज आहे आपल्याला, म्हणून आपण ईश्वराची भक्ती करतो.
निस्वार्थपणे करायला पाहिजे भक्ती.
आणि गरज जिथं असते तिथं स्वार्थ असतो, आणि स्वार्थ कधी परमार्थ देत नाही. काय काय जण म्हणतात स्वार्थच परमार्थ आहे.
नाही.
स्वार्थ कधी परमार्थ असू शकतो का? स्वार्थ तो दरवाजा झाला ज्या दरवाजाच्या बाहेर ईश्वर थांबलेले, पण त्या दरवाजाच्या आत चार कुलप लावून आपण बसलेलो आहोत.
बाहेर निघायला.
ते दरवाजा जर आपण उघडला ना तर निस्वार्थ भक्ती झाली. मग ईश्वराला काय मागायला पाहिजे? तर ईश्वराला काही मागितलं नाही पाहिजे. फक्त तू सुखी राहा, फक्त तू सुखी राहा असं जरी म्हणलं ना आपल्या बापाला, पप्पा तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, आम्हाला काही नको, तुम्ही आम्हाला सगळंच दिले, आम्हाला ज्याची गरज आहे आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती चांगलं, पप्पा तुम्ही सुखी राहा. असं जर तुमचं लेकरू तुम्हाला म्हणलं
माहितीच नाही.
तर तुम्ही जास्त लक्ष देतात त्या लेकराकडे, बरोबर आहे का नाही?
असं म्हणणार कोण नाही ना आता.
जास्त लक्ष देतात का नाही त्या लेकराकडे की बाबा नाही बाबा हे माझी लई चिंता करते,
काळजी घेते.
हा लय माझी काळजी घेते. तर त्याला काटा मोडण्याच्या अगोदर ती झाडून काढून तुम्ही ती जागा साफ करता की त्याला काटा मोडू नये, म्हणजे एवढी तुम्ही जास्त काळजी त्याची घ्यायला लागता लेकराची.
लेकराचं. हो, बरोबर आहे.
तसंच ईश्वर जेव्हा आपण म्हणतो ना, देवा मला काही नको देऊ, मला सुख पण नको देऊ, आणि सुखामध्ये तर तू कधी येत नाही जवळ,
दुःखामध्ये
तू कधी पण दुःखामध्ये तू जवळ असतोस देवा, तू सुखामध्ये नसतोस.
हम्म, दुःखामध्ये देव आहे.
त्याच्यामुळे मला सुखी नको ठेवू, तू तू स्वतः सुखी राह बस.
हम्म.
आणि तू जर सुखी राहशील देवा
कोण कोणती कोणती माता म्हणल्या होत्या?
तर मी पण सुखी राहील.
हा, कुंती मातानं मागितलं.
माता नाही तर सुखात सुखच होऊ नको मला, दुःखच द्या.
हम्म. हो ना. ते म्हणे असं कसं मागायलं श्रीकृष्णा.
तर आपल्याला एक ही कशी काय गरज कशी आपल्याला संपवायची, काय अभ्यास करावा लागतो? श्रीकृष्ण आपलं मन आहे ना, आपलं मन कधीच आपल्याला कोणाला निस्वार्थ भावना प्रेम करूच देत नाही.
मायाचं रूप आहे.
हम्म.
ऐका, आपलं मन कधीच कुणाशीच निस्वार्थ भाव.